त्या कवितेचं नाव आहे शॉपिंग. आपण सगळे मॉलमध्ये जातो, शॉपिंग करतो आणि मॉलमध्ये गेले की आपल्याला फार कृतकृतार्थ वाटतं, आपलं जीवन सार्थकी लागल्यासारखं वाटतं. तर या मॉल संदर्भातली ही कविता आहे, फार बोलत नाही मी. काय आहे अवस्था आजची मॉल आणि आपल्या जगण्याची, त्याचा अनुबंध कसा आहे, त्याचा संबंध कसा आहे. कविता अशी आहे. कुटुंबाच्या कुटुंब, जथ्थेच्या जथ्थे लोक निघालेत बाजाराकडे. कुटुंबाच्या कुटुंब, जथ्थेच्या जथ्थे लोक निघालेत बाजाराकडे. लोकांना करायची आहे शॉपिंग, धुंडाळायचेत मॉल. लोकांना करायची आहे शॉपिंग, धुंडाळायचेत मॉल. मॉलमध्ये रमत मन, मॉलमध्ये रमत मन, थंडगार राहतं तन. एसी, सेंट्रल एसी असतं मॉलमध्ये. मॉलमध्ये रमत मन, थंडगार राहतं तन. मॉलमध्येच उगवतात भाज्या, मॉलमध्येच उगवतात भाज्या. लटकणाऱ्या कपड्यांना लगडतात माणसं, लटकणाऱ्या कपड्यांना लगडतात माणसं. या चकचकीत लोणच्यापासूनच तयार होते कैरी. जाहिराती बघा तुम्ही मॉलमधल्या कशा असतात. तिथे लटकणारे कपडे असतात, आपल्याला वाटतं याच्यात माणसं जाऊन लटकणारे आता लगडणार आहेत असं. की मॉलमध्येच उगवतात भाज्या, लटकणाऱ्या कपड्यांना लगडतात माणसं. या चकचकीत लोणच्यापासूनच तयार होते कैरी. या मोहक फुलांसाठीच जन्मलीत फुलपाखरं. प्लॅस्टिकची फुलपाखरं फुलं विकायला असतात मॉलमध्ये. या मोहक फुलांसाठी जन्मलीत फुलपाखरं. हेच दूध नेऊन भरलं जातं गाई म्हशीच्या आचळात. हेच दूध नेऊन भरलं जातं गाई म्हशीच्या आचळात. ही अंडी उधार नेऊन पक्षी करतात स्वतःची वंशवृद्धी. ही अंडी उधार नेऊन पक्षी करतात स्वतःची वंशवृद्धी. कधीही येऊ शकतात मधमाशा या नॅचरल मधाच्या बाटलीवर. कधीही येऊ शकतात मधमाशा या नॅचरल मधाच्या बाटलीवर. पिकानं भरून जावं रान, तसा सेलनी भरलाय बाजार. पिकानी भरून जावं रान, तसा सेलनी भरलाय बाजार. कुठल्या दैवी वरदानातून मानवाला लाभले सेल? कुठल्या दैवी वरदानातून मानवाला लाभले सेल? एकावर एक फ्री, दोनावर तिसरं फ्री.
एकावर एक फ्री, दोनावर तिसरं फ्री. डिस्काउंट तर चिकटला कायमचा पावतीला, डिस्काउंट तर चिकटला कायमचा पावतीला. सांबारात कोथिंबीर आणि लोकांच्या शौकीन भुकेवर तरंगतायत हॉटेल्स. सांबारात कोथिंबीर आणि लोकांच्या शौकीन भुकेवर तरंगतायत हॉटेल्स. चापतायत लोक पदार्थावर पदार्थ, पुन्हा चवताळून करतायत शॉपिंग. चापतायत लोक पदार्थावर पदार्थ, पुन्हा चवताळून करतायत शॉपिंग. हाश हुश करीत समरमध्ये, हाश हुश करीत समरमध्ये, स्वेटर घालून विंटरमध्ये. हाश हुश करीत समरमध्ये, स्वेटर घालून विंटरमध्ये. रेनी सेल तर भरून वाहतोय लोकांनी, रेनी सेल तर भरून वाहतोय लोकांनी. खरेदी होती गरज तेव्हा नवेपणाचा वस्तूंना होता गंध. खरेदी होती गरज तेव्हा नवेपणांचा वस्तूंना होता गंध. शॉपिंग झालीये जाहिरातीतून उगवलेली करमणूक. शॉपिंग झालीये जाहिरातीतून उगवलेली करमणूक. होते शॉपिंग, खर्चतात पैसे, होतात वस्तूही गोळा. होते शॉपिंग, खर्चतात पैसे, होतात वस्तूही गोळा. पण थोड्याच वेळात मेकअप उडालेल्या बाईसारखं ओक बोक वाटू लागतं शॉपिंग उत्सुक मनाला, शॉपिंग उत्सुक मनाला. आता ह्यानंतर दुसरी आणि शेवटची जी मी कविता म्हणणार आहे ती मात्र मी याकरता निवडलेली आहे की आपल्या इथे बसलेले सगळे आपल्या मित्रमैत्रिणी आहेत, त्यापैकी 80-90% किंवा 100% हे बऱ्यापैकी कृषी संस्कृतीतून आलेले लोक आहेत, शेतकऱ्याच्या सगळ्या घरातून आलेले लोक आहेत. आणि आज शेतकऱ्याची काय अवस्था आहे म्हणून एक गोड जेवण अशी एक कविता मी देणार, सांगणार आहे, वाचणार आहे. मला जेव्हा जेव्हा मी जेवतो, म्हणजे आज दुपारी जेवलो तेव्हा मला असं वाटतं की नक्कीच आजचं जे माझं जेवण होतं ते कुठल्या तरी एका शेतकऱ्याचं गोड जेवण होतं. त्याचं कारण 10-12 दिवसाला आपला शेतकरी एक मरत असतो, फास घेत असतो, औषध पित असतो. प्रत्येक जेवण आपण जेवतोय ते कुठल्या तरी एका विदर्भातल्या असेल, मराठवाड्यातल्या असेल, खानदेशातल्या असेल, मोजून पाहिलं तर एका शेतकऱ्याचं गोड जेवणच आपण, गोड जेवण म्हणजे तेरवी जी असते त्याला आपण गोड जेवण म्हणतो मराठवाड्यात, विदर्भात, असा तो शब्द आहे गोड जेवण. दुःख विसरण्याकरता म्हणून ते गोड काहीतरी करतात त्या दिवशी. मोठा भयंकर प्रसंग असतो तो. तर गोड जेवण ही कविता आहे आणि सरळ सरळ सांगायचे म्हणजे शेतकऱ्याच्या आत्महत्येवरची ही कविता आहे. कविता अशी आहे, जरा थोडंसं मराठवाड्यातल्या भाषेची गंमत आहे या कवितेमध्ये.
साहेब एकदा गावात या, साहेब एकदा गावात या, तुमच्या गाड्यानं उडालेली धूळ आमच्या डोळ्यात जाऊ द्या. साहेब एकदा गावात या, तुमच्या गाड्यानं उडालेली धूळ आमच्या डोळ्यात जाऊ द्या. पंचायतीत बसून कोपभर चहा प्या, पंचायतीत बसून कोपभर चहा प्या. आम्ही बोलवीत राहिलो तुमचं काही येणं घडलं नाही. आम्ही बोलवीत राहिलो तुमचं काही येणं घडलं नाही. आम्ही गावात बोलविलं तर तुम्ही आज डायरेक्ट वसरीवर आलात. आम्ही गावात बोलविलं तर तुम्ही आज डायरेक्ट वसरीवर आलात. ह्यो जुनाट मलखांब. इथे मलखांब कोणाला म्हणलंय? शेतकऱ्यासाठी मलखांब हा शब्द आहे. त्याचं कारण असं आहे मित्र की मलखांब जो असतो त्या मलखांबाशी खेळून सगळे बलदंड होतात, पण मलखांब बिचारा आतून पोगरून जातो. कुठलाही सत्ता आणि कुठलाही राजकीय पक्ष येऊ द्या, तो शेतकऱ्याशी खेळतो, त्याच्या भावनेशी तो सत्तेत येतो, पुन्हा शेतकरी मात्र पोगरलेल्या मलखांबासारखा असतो. म्हणून ह्यो जुनाट मलखांब वरून धडधाकट आतून पोगरला. ह्यो जुनाट मलखांब वरून धडधाकट आतून पोगरला. या मलखांबाशी खेळून सगळेच बलदंड झाले. या मलखांबाशी खेळून सगळेच बलदंड झाले. दुबार तिबार पेरणीच्या नावानं घरावरचे पत्र गेले. दुबार तिबार पेरणीच्या नावानं घरावरचे पत्र गेले. मालक नापिकी कर्ज दुष्काळ हे तर जन्माचे सोयरे. मालक नापिकी कर्ज दुष्काळ हे तर जन्माचे सोयरे. परिस्थितीनं धोतर फेडून नंग केलं. परिस्थितीनं धोतर फेडून नंग केलं, पण कर्ज नाही फेडता आलं. परिस्थितीनं धोतर फेडून नंग केलं, पण कर्ज नाही फेडता आलं. मग शेतात जाऊन यानं घटाघटा यंड्रीन पेलं. मग शेतात जाऊन यानं घटाघटा यंड्रीन पेलं. लोक उगीच चौताळल्यावानी करतेत, म्हणले याचा मुर्दा ग्रामपंचायतीतच जाळायचा. लोक उगीच चौताळल्यावानी करतेत, म्हणले याचा मुर्दा ग्रामपंचायतीतच जाळायचा. शेवटी अधिकाऱ्यानं समजावलं. शेवटी अधिकाऱ्यानं समजावलं, आपल्या सरकारच्या इज्जतीचा सवाल आहे म्हणून लीडरायनं फटकारलं. आपल्या सरकारच्या इज्जतीचा सवाल आहे म्हणून लीडरायनं फटकारलं. आणि सकाळच्याला प्रेत घरी आणलं. आणि सकाळच्याला प्रेत घरी आणलं. त्यात तुम्ही लगबगीनं भेटायला आलात. त्यात तुम्ही लगबगीनं भेटायला आलात. आज मला सांगा, असा कोण कुणासाठी धाव घेतो, जीवासाठी जीव देतो? मायबाप तुम्ही आलात, मायबाप तुम्ही आलात. जरा वाकून दाराची चौकट ठेंगणी आहे. जरा वाकून दाराची चौकट ठेंगणी हाय. ह्यो गबगार खांबाला टेकून बसला या तो म्हातारा बाप.
ह्यो गपगार खांबाला टेकून बसला या तो म्हातारा बाप, धाय मोकलून गवरती ती बायको, धाय मोकलून गवरती ती बायको, आणि पदरानं माश्या हंतिया ती म्हातारी माय, आणि पदरानं माश्या हंतिया ती म्हातारी माय. चिल्ले पाल्ले खेळत असतील बाहेर, चिल्ले पाल्ले खेळत असतील बाहेर, हे सारे तर रडणारच, हे सारे तर रडणारच, पण तुमच्या काळ्या भोर चष्म्या आड प्रासंगिक आसू चमकताना मी पाहिला. पण तुमच्या काळ्या भोर चष्म्याआड प्रासंगिक आसू चमकताना मी पाहिला. मला पटलं गांधीबाबाचा विचार अजून नाही विझला. चला साहेब, हेलिकॉप्टरचा पंखा सुरू झालाय. चला साहेब, हेलिकॉप्टरचा पंखा सुरू झालाय. अजून 3-4 गावात प्रेत खोळंबून पडली आहेत. अजून 3-4 गावात प्रेत खोळंबून पडली आहेत. सगळ्याच्याच वसरीला तुमचे पाय लागले पाहिजेत. सगळ्याच्याच वसरीला तुमचे पाय लागले पाहिजेत. लवकर काहीतरी जाहीर करा, लवकर काहीतरी जाहीर करा. माणूस मेला म्हणजे मेला, हत्या काय आत्महत्या काय, सगळ्याचेच मरणदारी पाय. हत्या काय आत्महत्या काय, सगळ्याचेच मरणदारी पाय. माणूस मेल्यावर वेळेत अंत्यसंस्कार झाला पाहिजे. माणूस मेल्यावर वेळेत अंत्यसंस्कार झाला पाहिजे आणि गोड जेवणाचा योग आला पाहिजे, आणि गोड जेवणाचा योग आला पाहिजे. धन्यवाद.